बातमी नागपूरमधून आहे. नागपूरच्या मेट्रो प्रकल्पाचा आत्तापर्यंतचा खर्च जर तुम्ही ऐकला तर तुमच्या कानावर तुमचा विश्वास बसणार नाही. याचं कारण आहे नागपूर मेट्रो तब्बल आठशे कोटींनी स्वस्त होणार आहे. काय यामागची कारणं आहेत पाहूयात याच संदर्भातला हा Special Report.
मेट्रोने प्रवास करण्यासाठी राज्याची उपराजधानी सज्ज झाली आहे. पुढच्या आठवड्यात नागपूर मेट्रोची चाचणी होणार आहे. नागपूर मेट्रोच्या कामाचा वेग सगळ्यांना थक्क करणारा आहे. कामाच्या वेगामुळे आणि योग्य नियोजनामुळे नागपूर मेट्रो प्रकल्पाची किंमत तब्बल आठशे कोटींनी कमी झाली आहे. डी पी आर म्हणजेच डिटेल प्रोजेक्ट रिपोर्टनुसार नागपूर मेट्रोचा खर्च आठ हजार सहाशे साठ कोटी इतका होता. त्यात दहा टक्क्यांची बचत करण्यात अधिकाऱ्यांना यश आलंय.
हम लोगों ने हमारी डिज़ाइंस का ऑप्टिमाइजेशन किया, उनका रैशनलाइजेशन किया, हम लोगों की जो प्रोसेसेस और मेथड्स हैं उनका रिव्यू किया, बहुत सारे रिसोर्स रिक्वायरमेंट्स हैं जो डी पी आर में इंक्लूडेड थी उनका रिव्यू किया। Because over time technology has evolved, technology has advanced, the modern technology has come and the modern technology enables us to reduce maintenance cost.
देशातल्या इतर मेट्रोंच्या निर्मितीसाठी प्रति किलोमीटर मागे दोनशे ते दोनशे पन्नास कोटी रुपये खर्च येतो. मात्र नागपूर मेट्रोसाठी हाच खर्च फक्त एकशे सत्तर ते एकशे ऐंशी कोटी रुपयांच्या घरात येणार आहे. प्रकल्पाचा खर्च कमी करण्यासाठी नागपूर मेट्रोने लढवलेली शक्कल खरंच कौतुकास्पद आहे. नवीन तंत्रज्ञानाच्या मदतीने बनवण्यात आलेल्या मेट्रोच्या डब्यांच्या देखभालीवरती आणि धुलाईवरती कमी खर्च होणार आहे. दोन टोकांवरून विद्युत पुरवठा करण्याऐवजी नागपूर मेट्रोला मध्यातून विद्युत पुरवठा करण्यात येतोय. सहा कोचऐवजी तीन कोच असल्यामुळे स्टेशनच्या निर्मितीचा खर्च देखील कमी झालाय. त्याचबरोबर अधिग्रहण करण्यात येणारी जमीन शासकीय असल्यामुळे फक्त साठ कोटी रुपये मोजावे लागणार आहेत.
दस प्रतिशत कॉस्ट हम लोग डी पी आर कॉस्ट से बचा पाए हैं। हम लोगों का डी पी आर कॉस्ट आठ हज़ार छः सौ साठ करोड़ है, रफली आठ आठ सौ करोड़, छः सौ से आठ सौ करोड़ रुपए लैंड की कॉस्ट है जो स्टेट गवर्नमेंट से हम लोगों को मिल रही है। तो करीब आठ हज़ार कॉस्ट जो करोड़ की जो कॉस्ट बची उसमें से करीब दस प्रतिशत हम लोग सेव कर रहे हैं।
देशाची आर्थिक राजधानी मुंबई आणि सांस्कृतिक राजधानी पुणे या दोनही शहरांमधल्या मेट्रोवरती मोठा खर्च होत असून काम देखील चांगलंच रखडलेलं आहे. आणि त्याचमुळे मुंबई आणि पुणे मेट्रोने नागपूर मेट्रोकडून नियोजनाचे धडे शिकायला काहीच हरकत नाही. सरिता कौशिक, ABP MAJHA, नागपूर.